वाघापूर दलित समाजाचा हिवाळी अधिवेशनाकडे शांततामय लाँग मार्च. मौजे वाघापूर, तालुका भुदरगड येथील दलित समाजाच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिवाळी अधिवेशनाच्या दिशेनं शांततामय पायी लाँग मार्च सुरू झालाय. ग्रामसभेत अनेक वर्षापासून झालेले ठराव अंमलात न आल्याबाबत समाजानं निवेदनाद्वारे नाराजी व्यक्त केली आहे. गट नंबर दोन मधील पारंपरिक वहिवाट असलेल्या जागेबाबतचे निर्णय तसेच प्रवेशद्वारास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव देण्याचा ग्रामसभा ठराव यांची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी हा लाँग मार्च निघाल्याचं सांगण्यात आलं. समाजानं दिलेल्या माहितीनुसार हा मार्गक्रमण पूर्णपणे संविधानिक व शांततामय पद्धतीने सुरू आहे. समाजातील अनेक नागरिकांनी ऐक्य दर्शवित राहत्या घरांना कुलूप लावून या लाँग मार्चमध्ये सहभाग घेतला असून हा लाँग मार्च कोल्हापूरपर्यंत पायी प्रवास करत अधिवेशनाच्या दिशेने पुढे जातोय.
राय, जय भीम, जय संविधान. मी वैभव कांबळे, वाघापूर. आम्ही सर्व वाघापूर दलित समाजाच्या वतीने वाघापूरमधील गट नंबर दोन मध्ये एकोणचाळीस गुंठे क्षेत्र आहे, त्यापैकी तीन गुंठे महार स्मशानभूमी, नऊ गुंठे प्रचलित महारतळे आणि सत्तावीस गुंठे पड अशा नोंदी असून त्या ठिकाणी क्रीडांगण करण्याचा प्रस्ताव गावाने केल्यानंतर त्या ठिक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान करण्याचा ठराव गावसभेनं सव्वीस जानेवारी दोन हजार चार साली प्रथम ठराव करण्यात आला. त्यानंतर दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार पंचवीस असे चार ठराव ग्रामसभेमध्ये झालेले आहेत. असं असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध होऊन अन्य नावाचा प्रस्ताव समोर येत आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला या ठिकाणी विरोध होऊन आमच्यावर बहिष्कारासारखं कृत्य या ठिकाणी झालेलं आहे. देशाला एकोणऐंशी वर्ष पूर्ण होऊन स्वातंत्र्य होऊन होत असताना सुद्धा आमच्यावर बहिष्कारासारखं कृत्य होतं आहे. हे पुरोगामी भूमी असणाऱ्या महाराष्ट्राला भूषणावह गोष्ट नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आमच्यावर बहिष्कार टाकला गेला आणि प्रशासनाकडे आम्ही गेली सहा सात महिने दाद मागतोय, पण प्रशासनानं आम्हाला कोणत्याही पद्धतीची दाद दिली नाही. याच्यावरती डेप्युटी सी ओ यांनी सुनावणी घेतली, पण या सुनावणीमध्ये त्यांनी पाच मे दोन हजार चार साली एक शासन निर्णय झाला. त्या शासन निर्णयानुसार कोणत्याही महापुरुषांचं नाव देता येत नाही अशा पद्धतीचा आम्हाला आदेश दिला. पण आमचा ठराव सव्वीस जानेवारी दोन हजार चार म्हणजे शासन निर्णयापूर्वी चार महिने अगोदर झालेला आहे आणि याची दखल शासनाने घेऊन या झालेल्या गावसभेच्या ठरावानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान कमानीचा आम्हाला आदेश द्यावा आणि यासाठी आम्ही वाघापूर ते नागपूर हिवाळी अधिवेशन या ठिकाणी पायी लाँग मार्च काढून आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही त्या ठिकाणी दाद मागणार आहोत आणि प्रशासनानं आम्हाला न्याय द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान या ठिकाणी उभा राहावी हीच एवढी शासनाला विनंती करतो आणि थांबतो.
दोन हजार चारला त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला इथं बाबासाहेबांची कमान करून देतो आणि त्या एका मुद्द्यावर आम्ही त्यांना ते ग्राउंड करायला परवानगी द्यायचा आम्ही म्हणत होतो, तरी पण आमच्या मनात संशय होताच हे आम्हाला देणार नाहीत, कारण यांची प्रवृत्तीच अशी आहे, ह्या प्रवृत्तीचे लोक आहेत म्हणून आम्ही देणार नव्हतो आणि देणाऱ्यांनी आजसुद्धा देतो देतो म्हणून त्यांनी आम्हाला दोन हजार चारपासून आजपर्यंत त्यांनी आम्हाला झुलवत झुलवत ठेवलेलं आहे. दोन हजार चारला ठराव झाला, वर्ष झाली याला एकवीस एकवीस वर्षापर्यंत आज देतो उद्या तो करत आहे. त्यांना स्मरण ठराव सुद्धा यांनी गावानं करून दिलेले आहेत, गाव करून देत आहे, पण ही पुढारी मंडळीने बाकीचे जे आहेत यांचा या गोष्टीला विरोध आहे, त्यावेळी याची चौकशी व्हावी आणि आमच्या बाबासाहेब आंबेडकरांची इथं कमान करून द्यावी. आणि आमची जी खाली जे जमिनी आहेत, जमिनी तिथं आमचं तळ होतं मला ह्याचं तिथं आमच्या देवस्थानच्या जमिनीजवळ पंचवीस ते तीस एकर जमीन आहेत. आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. ते तळंसुद्धा यांनी मुजवलं. आम्ही त्यासुद्धा चोवीस वर्ष झाले आमच्या जमिनीत ओस पडलेले आहेत. जाऊन बघावं, कोणी शासनाने येऊन बघावं आणि याचा आम्हाला त्वरित न्याय मिळावा. नाहीतर आमची जी बायका मुलं जी आम्ही आता निघालो, आमचा प्राण गेला तर आम्ही पाठिंबा घालणार नाही. आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही पाठिंबा घालणार नाही, एवढी शासनाला कळकळीची विनंती करतो आणि त्यांनी लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा हीच एक अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. इथलं प्रशासन आम्हाला कोणत्याही प्रकारचं म, सहकार्य करायला तयार नाही. आम्ही दोन हजार चारच्या ठरावाची अंमलबजावणी म्हणून आम्ही शिवणच्याकडे मागणी केली होती, तरी त्यांनी बरोबर त्याच मुद्द्याला बगल देऊन दोन हजार चारच्या मुद्द्याला बगल देऊन त्यांनी आम्हाला चुकीचा निर्णय दिला अशी आमची मनाची खात्री झालेली आहे. तेव्हा शासनाने तरी आम्हाला न्याय द्यावा ही आमची माफक अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेने आम्ही स-, शासन दरबारी चाललेलो आहोत. आमच्या बायका मुलांचं नाही यांचा हाल करून तिथंपर्यंत आम्हाला पोचवायचा आहे का न्याय देऊन आम्हाला घराकडे पाठवायचा आहे हे शासनाने ठरवावं आणि शासनाने आम्हाला त्वरित न्याय द्यावा अशी आमची म-, प्रत्येक बांधवांची आमची, अ, मागणी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.